अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आज मी घेऊन आली आहे शिमला मिरचीची अशी एक रेसिपी जे लहान मुलं पण खूप आवडीनं खाणार. त्यासाठी मी घेतल्या शिमला मिर्च, खोबरा किस, धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला, लाल तिखट, हळद, आलं लसूण पेस्ट आणि शेंगदाण्याचं कूट. मी 5 ते 6 शिमला मिर्च घेतल्या आहे, छान धुवून घेतल्या आहे. मीडियम साईजच्या घेतल्या आहेत, जास्त मोठ्या पण नाही आणि छोट्या पण नाही. सगळ्या बिया सेपरेट केल्या आणि अशा वाटी टाईप तयार करून घेतल्या. तुम्ही वाटल्यास हिरव्या, पिवळ्या, लाल सगळ्या रंगाच्या वापरू शकता, छान दिसतात वेगवेगळे कलर. सध्या तर मला हिरव्याच सापडल्या, मी हिरव्याच घेतल्या. मग 2 ते 3 छोटे कांदे बारीक चिरून घेतले. कढई तापवली, त्यामध्ये तेल टाकलं, जिरा मोहरी घातली. जसं जिरा मोहरी तडतडायला लागले, लसण टाकला आणि आपला कांदा टाकला. हे तर सगळ्या भाजींची काय सारखीच प्रथा आहे. तुम्ही म्हणणार ही काय रोज एकच एक गोष्ट सांगत राहते. आता छान आपला कांदा परतून घेतला आणि हे आपली कोथिंबीर, लाल मिरची सॉरी हिरवी मिरची, अद्रक आणि आल्याची पेस्ट आहे. आणि नंतर मग आपले सगळे मसाले ह्यामध्ये टाकून दिले, जसं लाल तिखट, हळद, धणेपूड, जिरेपूड आणि थोडासा गरम मसाला. खूप लोकं ना हे गार्लिक पेस्ट रेडीमेडच वापरतात, पण आम्हाला ती ना म्हणजे काय माहिती आवडतच नाही, मग आम्ही वेळेवर घरीच बनवतो ते. आणि मग थोडंसं बेसन घातलं आहे आणि हे छान परतवून घ्यायचं आहे. हां, बेसन मी सुरुवातीला सामग्रीमध्ये सांगायचं विसरली होती, पण बेसन लागतो बरं ह्यामध्ये, खूप इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट असं पण म्हटलं तर चालणार. थोडंसं खोबरं घातलं आहे आणि मग थोडंसं दाण्याचं कूट घातलं आहे आणि हा मसाला छान परतवून घेतला आहे. हा मसालाच इतका टेस्टी लागतो ना, मी हा असाच खात बसतो. म्हणजे याची वेगळीच चव आहे ह्या मसाल्याची एकदम. थोडंसं चवीपुरतं साखर घातली आहे आणि थोडंसं लिंबू टाकलं आहे. लिंबूच्या ऐवजी तुम्ही थोडंसं 1 चमचा दही पण घालू शकता, छान चव येते त्याने. आणि मग एकदम मी शेवटून थोडंसं एकदम किंचित पाणी घालून हे मिक्स केलं. जास्त पाणी नाही घालायचं बरं का, एकदम किंचित घालायचं. जर तुम्हाला जास्त कोरडं वाटत असेल तरच घालायचं. बघू शकता आपला छान मसाला होत आला आहे, छान कलर सुटत आला आहे आपल्या मसाल्याला.
बघू शकता मी किती कमी प्रमाणात पाणी घातलं आहे. पाणी घालून एक वेळा छान मसाला मिक्स करून घेतला आहे. आता हा मसाला रेडी आहे. पूर्ण घरात सुवास पसरला आहे या मसाल्याचा. बघू शकता किती छान झाला आहे आपला हा मसाला. कोथिंबीर घालून मी मसाला थंडा म्हणजे थोडा साईडला ठेवून दिला थंडा होण्यासाठी. आणि आता आपल्या मिरच्या भाजून घेत आहे मी. परत कढई ठेवली, त्यामध्ये तेल तापवलं आणि आपल्या मिरच्या टाकून दिल्या त्यामध्ये भाजायला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही शेवटून पण भाजू शकता मसाला यामध्ये भरल्यावरती, पण कसं आधी भाजून घेतलं ना तर ह्या मस्त मऊ होतात आणि मसाला आधीच खूप भाजून झाला आहे तर परत परत म्हणजे ते भाजणं बरोबर नाही आहे, म्हणून आधी मिरच्या भाजूनच घ्यायच्या आणि नंतर मग 5 ते 6 मिनिट वाफेवर होऊ द्यायचा मसाला भरल्यावर. तुम्हाला जशी पद्धत वाटली तुम्ही तसं करा. मग मसाला अर्धवटच भाजून घ्यायचा बरं का. जर तुम्ही मिरच्या मसाला दोघं परत भाजणार आहे तर मसाला अर्धवट होऊ द्यायचा, मिरच्या कच्च्याच भरायच्या आणि मग दोन्ही छान भाजून घ्यायचं. बघू शकता मिरच्या पण आपल्या छान भाजून झाल्या आहे. आता मी मसाला भरते आहे आपल्या मिरच्यांमध्ये. मिरच्या फार गरम होत्या, माझ्या हातात पण पकडल्या नव्हत्या जात, पण कशा तरी शॉर्टसाठी मी सहन केलं तितकं. बघू शकता छान आपल्या मिरच्या भरून झाल्या आहेत मसाल्यामध्ये. आणि माझी मुलीचं तेच सुरू, मध्ये मध्ये हात घालून मसाला खात होती ती. त्यामध्ये एका मिरचीला मसाला कमी भरलेला बघू शकता तुम्ही. बघू शकता आपण मस्त मिरच्या भरून झाल्या आहे. आता परत त्याच कढईमध्ये मी ह्या वाफवण्यासाठी ठेवून दिल्या आहे. परत तेल वगैरे काही घालायची गरज नाही. त्याच ज्याच्यात मिरच्या भाजल्या त्यामध्ये ह्या ठेवून द्यायच्या आणि झाकण ठेवून द्यायचं आणि 5 ते 6 मिनिट वाफेवर होऊ द्यायच्या. जर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. आणि ही रेसिपी कशी वाटली ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.